आता आपण सत्तूचं पीठ कसं खायचं ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अर्धा ते पाऊण वाटी पीठ घेतलेलं आहे. पाव वाटीहून थोडंसं जास्ती गूळ घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये मी विरघळून घेतलं आहे. थंड पाण्यामध्ये विरघळला तरी चालेल. इथे थोडंसं जायफळ घेतलं आहे, वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. आता मी या बाउलमध्ये पीठ घेते. एक 3 ते 4 चमचे मी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडं थोडं करून हे गुळाचं पाणी घालणार आहोत आणि मिक्स करणार आहोत. आपल्याला गुठळ्या होऊ नाही द्यायच्या त्याच्यात. आता हे उरलेलं जे पीठ आहे ते मी घालून घेते, काही फारच कमी वाटतं आहे. आता याच्यामध्ये परत गुळाचं पाणी घालूया. आपल्याला कितपत पातळ हवं आहे त्या अनुसार आपण हे ठेवणार आहोत. साधारण खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं असतं हे. हे पाहू शकता, इतकं आपण पातळ केलेलं आहे. चमचानी अशी धार पडते आपली, सातूच्या पिठाची धार पडून आलेली आहे. आता याच्यामध्ये एक चिमूटभर आपण वेलदोड्याची पूड घातलेली आहे. थोडंसं एक चिमूटभर आपण वेलदोड्याची पूड पण घालूया, त्याने खूप सुंदर स्वाद येतो. आता याला छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवा असल्यास अजून पातळ करू शकता. ह्याच्यात वरनं तूप घालायचं म्हणजे अजून छान चविष्ट होतं. खातानाच तूप घालायचं म्हणजे घट्ट होत नाही. वा, छान झालेले आपला सत्तूचा पीठ तयार झालेला आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारे सत्तूचं पीठ कसं बनवतात ते पाहणार आहोत. आता ह्याच्यासाठी मी परत अर्धा वाटीभर सत्तूचं पीठ घेतलं आहे. 2 चमचे साखर घेतलेली आहे. ह्याच्यात रूम टेम्परेचरचं मी दूध घालते आहे. आता साखरला विरघळून घेऊया आपण.
त्याच्यातच आपण जायफळची पूड घालतो. आता थोडीशी विलायचीची पावडर घालतो आपण. आता आपण याच्यामध्ये सत्तूचं पीठ घालून आलो आहे. जसजसं लागेल तसं आपण पीठ घालणार आहोत. मिक्स करून घेऊया आता. हे पाहू शकता आपण याच्यात पूर्ण पीठ घातलेलं आहे आणि हे इतकं पातळ झालेलं आहे. तुम्हाला घट्ट हवा असल्यास घट्ट पण करू शकता. दूध टाकलं आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये तूप टाकत नाही. तुम्हाला हवे असल्यास तूप टाकू शकता. हे असे आपले दोन प्रकारचे सत्तूचे पीठ तयार झालेले आहे. हे खायला आता बिलकुल रेडी आहे. खूप छान मस्त दिसतं. पर्यंत हे सत्तूचं पीठ खूप आवडतं, खूप पौष्टिक आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.